G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
अर्धापूर तालुका हे प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर असून त्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रातही तालुक्यातील विद्यार्थी विद्यार्थिनींचा मोलाचा वाटा आहे. तालुक्यातील विद्यार्थी हे शासकीय व निमशासकीय आदी पदांवर चांगल्या प्रकारे राज्यातच नव्हे तर देशातही सेवा देत आहेत. अशा या शैक्षणिक वातावरणात अर्धापूर तालुक्याचा इयत्ता दहावी बारावी वर्गाचा निकाल याही वर्षी गुणवत्तांचा कौतुक करणारा ठरला. नगरपंचायत अर्धापूरच्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीदिनी प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी अग्निवीर म्हणून कुमारी साक्षी सुरेश साखरे हिची निवड झाल्याबद्दल तसेच दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कुमारी वैष्णवी जडे, कुमारी प्रणिता सावते, कुमारी दिव्या मामिडवार, कुमारी गायत्री रावले, कुमारी लक्ष्मी साबळे, शेख खदीना अवध शेख, शेख मोबिन चांद शफी, कुमारी कावेरी वानखेडे, कुमारी सानिया नवले, कुमारी देवकन्या झुरळे, कुमारी दिव्या राऊत, कुमारी अदिती मुधळे, कुमारी रोशनी कुटे, कुमारी वैष्णवी भगवान हांडे, कुमारी श्रद्धा महेंद्र डांगे, सोहम साई सचिन काडेकू, कुमारी साक्षी नवले, नादिस युसुफ मिया नदाफ, कुमारी शेख उमेमा इस्माईल शेख, कुमारी पठाण उम्मे अमारा, कुमारी कशिश फातिमा शेख मेहबूब, हज्जमा सज्जाद हुसेन मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देत एक झाड देऊन त्यांचा मिळालेल्या गुणांबद्दल विशेष सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. अग्निवीर कुमारी साक्षी सुरेश साखरे व कुमारी वैष्णवी भगवान हांडे या विद्यार्थिनींनी जोरदार मनोगत व्यक्त करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपले मनोगत मांडले व विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. सखाराम क्षीरसागर, तालुका प्रतिनिधी, अर्धापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.